हे बघा, हे नाव आहे त्याचं, लोकेशन तुम्ही बघू शकता कसं आहे ते. आणि हे साईडचं असं प्रकारचे तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, लोकमान्य बाळा गंगाधर टिळक उद्यान हे सरकारी आहे, इथं काही तिकीट बिकीट लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता बघा, साईडला अशी एंट्री होते, तर तुम्ही बघू शकता बघा, असं इथूनची एंट्री होते. मरीन लाईनच्या सरळ पुढे हेच आहे आणि असं इथूनची अशी एंट्री होते. आणि इकडचं तुम्हाला मी आता व्ह्यू दाखवतो कसं आहे ते. आणि बरेच प्रकारचे सारे स्टॅच्यू पण बनवलेले आहेत, शोसाठी पण बनवलेले आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता, हे बघा, इथं असं चांगलं डॉल्फिनचं हे बनवलेलं आहे. तर तुम्ही माझे चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनल, असंच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओ दाखवणार आहे. आणि हे साईडचं पण एकदम हे बघा कसं आहे ते, एकदम चांगले आहेत. आणि लोकेशन पण तुम्हाला चांगलं आवडलेलं असतीलच. तर असंच आहे बघा, असे प्रकारचं आहे लोकेशन. आणि इथं बिल्ली आहे, हे बघा, इथं तुम्ही बघू शकता बिल्ली एकदम सफेद आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकता, हे बघा, हे पूर्ण स्टॅच्यू आहेत हरिणचं. तर तुम्ही आणि हे समुद्राचे इथं आहे आणि तुम्ही असंच बसून म्हणजे एन्जॉय करू शकता. हे बघा, तर असं प्रकारचं आहे. आणि मी तुम्हाला पुढं दाखवतो कसं आहे ते. आता हे साईडला बघा मोरचं पण आहे. तर एकदम चांगलं लोकेशन तुम्हाला आवडलेलं असेल. आणि हे बघा, आणि समुद्र आहे, समुद्राच्या साईडला हे गार्डन आहे, असं बनवलेलं आहे बघा. तर तुम्हाला मी सगळं इथलं व्ह्यू दाखवतो कसं आहे ते. हे बघा, असं प्रकारचं बनवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता बघा. तर असं प्रकारचं आहे आणि तुम्ही बघू शकता बघा, इथं एकदम चांगलं आहे. हे साईडला पण हे बघा, असं प्रकारचं हे बनवलेलं आहे. आणि तुम्हाला हे सगळं मी दाखवतो कसं आहे ते. आणि हे साईडला पण बघू शकता, हे बघा, असं प्रकारचे हे स्वच्छ बनवलेलं आहेत. तर हे 3 वाजता चालू होतं आणि 5 वाजता बंद होतं, असं प्रकारचं आहे बघा. आणि इकडं पण स्वच्छ झाडं आहेत.
हे बघू शकता, हे बघा शोची झाडं असे लावलेले आहेत, फुलं बिलं असं एकदम. तर असं प्रकारचं आहे, तो बघू शकता कसं आहे ते. हे नक्की तुम्हाला गार्डन आवडलं असेल. आणि इथं तुम्ही व्ह्यू तुमचं तुम्ही बघू शकता कसं आहे ते. आणि हे लोकेशन बघू शकता कसं आहे ते. बघा हे साईडचं असं लोकेशन आहे आणि मी इथलं तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे कसं आहे ते. आणि हे तुम्हाला एकदम व्हिडिओ आवडला असेल हे गार्डनचा, तुम्हाला नक्की तुम्हाला हा गार्डनचा व्ह्यू आवडेल. आणि हे साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि एकदम हे गार्डन एकदम चांगलं आहे आणि मेंटेन पण चांगलं ठेवलेलं आहे. तर तुम्हाला मरीन लाईनच्या पुढे यावं लागेल या गार्डनमध्ये यायचं असेल तर. आणि हे गार्डन तुम्ही बघू शकता बघा, एकदम चांगलं आहे आणि सुंदर आहे, बनवलेलं आहे. तर त्याचं तुम्हाला मी आज व्ह्यू दाखवणार आहे. आणि तुम्ही माझे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, फॉलो करून ठेवा. असंच मी तुमचं नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहीन. हे बघा इथूनशी अशी एंट्री आहे, तुम्हाला मी दाखवतो कुठून एंट्री होते ते. आणि हे साईडचं तुम्ही व्ह्यू बघू शकता. आणि तुम्हाला मी हा ब्लॉगचं सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि असंच मुंबईमधचं मी तुम्हाला सगळं गार्डन दाखवणार आहे. तर माझे चॅनल तुम्ही लाईक करून ठेवा, फॉलो करून ठेवा. असंच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी गार्डनचे दाखवेन आणि एकदम व्ह्यू पण चांगले चांगले लोकेशन दाखवेन. तर तुम्ही माझे चॅनलला फॉलो करून ठेवा, लाईक करून ठेवा. बघू शकता बघा इथं असं मस्त बनवलेलं आहे आणि लोकमान्य टिळक यांचा इथं स्टॅच्यू लावलेला आहे. तर हे बघा ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा सिंहाचा पण लावलेला आहे हे असं प्रकारचं. आणि इकडं पण लोकेशन बघू शकता कसं आहे ते, एकदम तुम्हाला आवडलं असेल हे लोकेशन. आणि इथं बघा हे लोकमान्य टिळक आणि इथं साईडला सिंह आहे, सिंहाचा स्टॅच्यू लावलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा अशा प्रकारचं स्टॅच्यू इथं बनवलेलं आहे.